जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांना आणिही फॉर्म भरायला कन्फ्यूज होत असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा, कारण मुंबई सोडून इतर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर नेमका फॉर्म कुठे भरला पाहिजे. भरपूर मुलांचे कमेंट आले होते की आम्हाला एवढे मार्क आहेत आणि आम्ही या कास्टचे आहे तर आम्ही फॉर्म कुठं भरला पाहिजे किंवा मी फॉर्म कुठं भरू. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये एक बेसिकपासून सांगणार आहे की तुम्ही फॉर्म कुठं भरला पाहिजे किंवा तुम्हाला मार्क किती येत आहेत आणि त्या बेसिकवर तुम्ही फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये भरला पाहिजे. आज आपण मुंबई वगळता बाकी जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे किंवा बाकीच्या किंवा तुमचे जिल्हा असेल, समजा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्येच फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही तिथे भरू शकता का, तुम्हाला किती मार्क येत आहेत, त्या जिल्ह्यामध्ये जागा किती आहेत किंवा किती जागा असल्यानंतर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता, तुम्हाला मार्क एवढे येत असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता का, ह्या सगळ्यावर मित्रांनो आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. आणि जे मुलं नवीन आहेत, नवीन भरती बघत आहेत, त्यांनी त्यांचा सुरुवात आहे फॉर्म भरायचा, पहिल्यांदाच फॉर्म भरत असतील त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून बघा, कारण त्यांना फॉर्म भरण्यासाठी जो कन्फ्यूज होत असेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच त्यांची जे फॉर्म भरण्यासाठी जे कन्फ्यूज होत आहे ते नक्कीच ते दूर होईल. आणि तुम्हाला नाही वाटत की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरे व्हिडिओ बघण्याची काही गरज आहे किंवा तुम्हाला परत कुठं फॉर्म भरू हा प्रश्न मनामध्ये येईल, असं काहीच होणार नाही. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक बेसिकपासून सांगणार आहे, कारण तुम्हाला इथं फॉर्म भरताना तुम्हाला मार्क किती आहेत ह्याच्यावर खूप महत्त्वाचं आहे. आता काही जण सांगतात की मॅडम मला 35 मार्क ग्राउंडला पडतात किंवा काही जण सांगतात की मला 40 मार्क ग्राउंडला पडतात, 45 मार्क ग्राउंडला पडतात, कुणी तर म्हणतात की 30 मार्क ग्राउंडला पडतात. पण मित्रांनो, आपल्याला फक्त ग्राउंडचे मार्क किती आहेत याच्यावर नाही बघायचं, पूर्ण आपल्याला ग्राउंड आणि लेखी दोन्ही बघायचे, कारण फक्त आपल्याला ग्राउंडचे मार्क बघून लेखीचं मेरिटपर्यंत थांबायचं नाही, तर आपल्याला पूर्ण वर्दी घालूचेपर्यंत, तुम्हाला पोलीस होऊचेपर्यंत, फायनल मेरिट पर्यंत टिकायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला शेवट मार्क टोटल ग्राउंड आणि लेखी हे दोन्ही मार्क काउंट करून तुम्ही तिथेपर्यंत शेवटपर्यंत टिकणार का हे बघणं अतिशय गरजेचं आहे. तर बघा, आपण आज बघणार आहे ते मुलं म्हणतात की मला 35 मार्क आहेत, मला 40 आहेत, 45 आहे, कोणी 30 म्हणतात किंवा ज्यांचे कमी जास्त आहेत असे मार्क आहे, मी ह्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू का किंवा मी ह्या कॅटेगरीचा आहे. आज आपण बघा जास्त बघणार आहे SC, ST, OBC, EWS, किंवा बाकी अदर कास्टचे सगळे. ओपनचा आज आपण बघणार नाही, फक्त तुम्हाला मी ओपनच्या जागा बघून कसं फॉर्म भरायचे सांगणार आहे. जेवढे कास्टमध्ये आहेत त्यांचं सगळ्यांचं बघणार आहे. एक दोन कास्ट राहिला तरीही तुम्ही ह्याच्यावर समजून घ्या. आणि बघा, आज आपण एक कुठली तर कास्ट घेऊ आणि त्याच्यावरून तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगू. मित्रांनो, कोणतीही आपण एक कास्ट घ्यायची आहे, कारण पूर्ण सगळे जर कास्ट आपण सांगितलं तर तुम्हाला तुमचा वेळ खूप जाणार, कारण वेळ हे तुम्हाला महत्वाचं आहे. सध्या ग्राउंड आणि लेखीसाठी वेळ देणं अतिशय गरजेचं आहे. आपण सगळं पूर्ण पूर्ण जर कास्ट सांगत बसेल तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यासाठी आपण एकच कास्ट घ्यायची कोणती तरी. तर चला आपण घेऊ SC caste. आता SC कास्टमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता हे जे आपण जागे टाकलेले आहेत ही कास्ट आणि खाली जागा आहे मित्रांनो. आता हे जागा आपण एकदम अंदाजे टाकलेलं आहे, कारण तुम्ही ह्याच्या बेसवर फॉर्म भरा, कसं भरायचं आहे ते मी सांगण्यासाठी तुम्हाला हे जागा मी अंदाजे टाकलेले आहेत. तर बघा, तुम्ही SC कास्टचे आहेत आणि तुम्हाला फॉर्म भरायचा, एक जिल्हा धरा तुम्ही कोणताही, ह्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला तेवढ्या जागा आहेत, तुमच्या कास्टला 2 जागा आहेत, मग तुम्ही ह्याच्यामध्ये कोणत्याही कास्टमध्ये असेल तर तुम्ही ते पकडू शकता आणि तसे तुम्ही अंदाज लावू शकता. तर SC कास्टचे तुम्ही आहे, तुम्हाला 2 जागा आहेत मित्रांनो. तर बघा, आता 2 जागेसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मग बघा, तुम्ही मेरिटमध्ये बसणार का, फायनल मेरिट पर्यंत टिकणार का, किंवा तुम्हाला लेखीसाठी तुम्ही क्वालिफाय होणार का. आता बेसिक असं आहे की 2 मार्क 2 जागेसाठी किती घेतात, तर किती मुलांना बोलवतात, एका जागेसाठी 10 मुलं बोलवतात. कशासाठी, तर तुम्हाला लेखीसाठी क्वालिफाय केले जाते. मग इथं 2 जागा आहेत तर इथं किती मुलं घेतली जातील, 20 मुलं घेतली जातील. तर बघा, आता कसं घेतलं जातं हे सुद्धा आपण बघणार आहे. आणि त्याच्यानंतर किती मार्क तुम्हाला पाहिजे जेणेकरून तुम्ही तिथं लागलं पाहिजे. तर बघा, आपण अगोदर इथं बघू की SC कास्टचे तुम्ही आहात, तुम्हाला तिथं 2 जागा आहे आणि एका जागेसाठी 10 मुलं घेतात. तर आता तुम्हाला बघा 20 मुलं घेतलेले आहेत. मग त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की जे शेवटचा जो नंबर असेल तो सुद्धा विद्यार्थी तिथपर्यंत घेतात. असं नाही की आता तुम्हाला 20च विद्यार्थी घेतले जाते. तर कसं मेरिट लागतं बघा, समजा 45 मार्काची मुलं आहेत तर ते मुलं आहेत 4. आता ह्याच्या पुढचे जे 50 मार्काचं आपलं ग्राउंड आहे, 50चं आहे, पण 48 मार्क पडतात. हे जे मुलं आहेत ते ओपन मध्ये ऑलरेडी गेलेले असतात. आता 45 सुद्धा जातात, पण आपण एक तुम्हाला समजण्यासाठी घेत आहे 45 मार्काचे. बघा, त्यानंतर आले 44 मार्काचे, आपल्याला मुलं भेटले 6. त्यानंतर बघा, आपण डायरेक्ट 40 घेऊ. 40 मार्काचे मुलं भेटले आपल्याला 9. आता बघा किती झाले याचे टोटल, बघा मित्रांनो, आपण टोटल काढू आणि बघा नंतर आपल्याला कसं शेवटचं मेरिट लागतंय हे बघू. आता 6 4 10 9, बघा 19 19 मुलं झाले. आता आपल्याला घ्यायचे किती? तर 20 घ्यायचे. मग आता 40चा संपला. आता शेवट नंतर ह्याच्यानंतरचा नंबर कोणता आहे? तर समजा 35 मार्काचा मुलगा आहे. आता 35 मार्काचा आहे आणि आपल्याला किती कमी पडले? एक मुलगा कमी पडला. तर आता एक विद्यार्थी कमी पडला असेल तर आपण एक घेऊ शकतो का? नाही. तर समजा 35 मार्काचा विद्यार्थी आपल्याला 11 जरी भेटले, 10 जरी भेटले, 20 जरी भेटले, तेवढे आपल्याला घ्यावंच लागतं. तर समजा आपल्याला 35 मार्काचे 11 विद्यार्थी भेटलेत, मग 11 मध्ये बघा, आता हे अगोदर आपल्याला 19 भेटले होते, आता 11 भेटले, आपले टोटल किती झाले? 30. आपल्याला कॉम्पिटिशन किती जणांसोबत होतं? 20 जणांचं. तर आता आपल्याला भेटले किती? 30 जण भेटले मित्रांनो. किती? 30 जण. मग आता शेवटचा जो आकडा आहे तिथंपासून हा मेरिट लागतं. आता तुम्हाला मी सांगितलं मेरिट कसं लागतं, एका जागेसाठी 20 असतात, पण जर शेवटचा आकडा, शेवटच्या मुलाचे जेवढे मार्क आहेत तसे मार्काचे मुलं जेवढे असतील तेवढे घेणं गरजेचं असतं. तर असं बघा, त्यानंतर तुम्हाला जर शेवटच्या मुलामध्ये जर तुम्ही असताल, आता समजा तुम्हाला 34 मार्क पडले, 35 मार्क पडले, आता ह्याच्यामध्ये 19 मुलं समजा 40च्या अगोदरचे आहेत. आता हे 35वा मुलगा, तुमचा नंबर 35वा आहे किंवा 34 35चा आहे. आता त्याच्यामध्ये जर तुम्ही लागला आणि ह्याच्यामध्ये तुमची लेखी जरी टफ असली तर तुम्ही 100% लागताल. आता बघा, काही मुलांना असं वाटतं की माझं ग्राउंड एवढं टफ नाही तर मी त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकतो का? आणि काही जणांना असं वाटतं की माझं ग्राउंड खूप भारी आहे, मी त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतो. तर बघा मित्रांनो, ग्राउंड ज्यांचं भारी आहे किंवा ज्यांचं ग्राउंड कमी आहे ह्या दोघांचं बी किंवा फायनल आपल्याला कितीपर्यंत जातं हे गरजेचं आहे. आता काही मुलं असे असतात की त्यांचं ग्राउंड 45 मार्काचं असतं आणि लेखी असते 90 मार्काची, त्यांची टोटल असते 35 मार्काची टोटल असते. तर बघा, त्याबरोबरच एक आहे 35 मार्काचा, 35 मार्क त्याचे ग्राउंडला येतात, त्यानंतर 70 मार्काची लेखी आहे, त्यांची टोटल होत आहे 105. आता बघा, हे जो विद्यार्थी आहे ह्यांचे ग्राउंड आणि लेखी दोन्हीही टफ आहे. एक कुठेही जर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला तर 101% मित्रांनो लागतात, आणि लागतातच नाही त्यांच्या कास्टमध्ये नाही तर हे डायरेक्ट ओपन मधून लागतात. हे बघा, ह्यांचे काही टेन्शन नाही, कोणते किती एवढे जर तुमचे मार्क येत असतील तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरू शकता. त्यानंतर ज्यांचे 35 ग्राउंडला येत असतील आणि लेखीला 70 किंवा 75 येत असतील, 105 110चे विद्यार्थी असतील तर त्यांचे बघा कॉम्पिटिशनमध्ये ते टिकणार नाही.
कारण त्यांना लेखीमध्ये किंवा ग्राउंडमध्ये मार्क वाढवणं गरजेचं आहे. आता मग असं म्हणतील की मॅडम, आम्हाला 35 मार्क पडत आहेत तर आम्ही या जिल्ह्यात भरू की नको, मग आम्ही टिकणार नाही का तिथं? तुम्हीही टिकचाल, पण तुम्हाला आणि मेहनत वाढवावं लागेल. आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमची प्रॅक्टिस वाढवावं लागेल, कारण तुम्हाला 35च्या जागी 40, निदान 40च्या तर पुढे तुम्हाला प्लस करणं गरजेचं आहे. आणि तुमची लेखी सुद्धा इथं 80-85 करणे गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. तर बघा, चला आता ह्याच्या पुढे बघू. काही मुलांचे ग्राउंड असतात 45 मार्काचे आणि लेखी असते 70. आता इथं काय होतं, यांचं ग्राउंड होतं 45 मार्काचे आणि लेखी होती 90 मार्काची. हे कुठेही लागू शकतात, पण ह्यांच्या लेवलमध्येच बघा, ह्यांचं ग्राउंड आहे 45 आणि लेखी काय आहे? 70 आहे. मग आता इथं लेखी आणि ग्राउंड, लेखी जर 70 असेल तर यांची टोटल काय होत आहे? 115. मग आता हे म्हणतील आम्ही इथे लागू शकतो का? तर शक्यता कमी आहे मित्रांनो लागण्याची, पण असं नाही की हे लागू शकत नाही. पण बघा, तुम्ही थोडी आणि थोडी हे मेहनत केलात. आता इथं बघा, इथं खूप 105 आहेत आणि इथे 115 आहेत. ह्यांच्यापेक्षा यांना चान्सेस जास्त आहेत, कारण हे थोडी आणि यांच्यापेक्षा पण थोडी जास्त मेहनत केली तर त्यांनी तिथे 100% लागू शकतात. आता त्यानंतर बघा, ज्यांचं ग्राउंड 35 मार्काचं आहे आणि लेखी 90 आहे. आता असे सुद्धा मुलं असतात, कारण त्यांची ग्राउंड इतकं टफ नसतं पण लेखी खूप टफ असते. आणि तुमचे मित्र सोबत असतील, बघत असाल तुम्ही, काही जणांचे ग्राउंड खूप टफ असतात. आता असे विद्यार्थी त्यांचं ग्राउंड खूप टफ आहे. आता 45च नाही मित्रांनो, तर कोणाकोणाचे 48 असतात. काही जण असं असतात की त्यांचे 50 पैकी 50 सुद्धा ग्राउंडला येतात. तर आता ते आणि काही असे असतात त्यांची लेखी खूप टफ असते पण ग्राउंड टफ नसतं. तर आता इथं 35 मार्काचं त्यांचं ग्राउंड आहे आणि लेखी आहे 90. यांचं काय झालं? 125 मार्क त्यांचे टोटल येत आहेत. मग आता ह्याच्यामध्ये तुम्ही 5 मार्क, 4 मार्क कमी जास्त राहा, 90 मार्क असतील किंवा तुमचे 85 असतील किंवा 91, 92 असं सुद्धा होऊ शकतं, कारण ते पेपरावर डिपेंड आहे. शेवटी आपण पेपर जसा आला त्याच्यावरच मेरिट लागणार आहे आपण बोलल्यासारखं. पण आपल्याला एक अनुभव असतो की आपण पेपर सोडवते वेळेस हार्ड पेपर सुद्धा सोडवतो, सोपा सोडवतो, मध्यम सोडवतो. त्यानंतर आपल्याला समजतं की बाबा पेपर कसा आहे आणि जर खरंच पेपर अवघड आला तर आपण त्याला तेव्हा आपल्याला किती मार्क पडतील, पेपर जर सोपा आला तर तेव्हा किती मार्क पडतील, मध्यम असेल तर तेव्हा. हे आपल्याला आपल्यापेक्षा दुसरं कोणीही त्याला समजू शकत नाही स्वतःला मित्रांनो. तर बघा, आता 135 वाला जो मुलगा आहे तो त्या मुलाची स्वतःच्या कॅटेगरीमध्ये लागण्याची मित्रांनो, लागण्यापेक्षा ते ओपनमध्ये जाण्याची 101% गॅरंटी असते. हा स्वतःच्या कॅटेगरीमधून तर लागलच लागल, ते सोडा, पण 135 प्लस, 135, 134 मार्क असणारा मुलगा ओपनमध्ये जाऊ शकतो आणि काय तू जाणारच. आणि बघा, मग त्याच्यानंतर काय दुसरं कोण येणार? हा पहिला नंबरला तर आहे, हा कुठेही डोळे झाकून लागू शकणार, त्याच्या कॅटेगरीमध्ये कुठेही फॉर्म भरला. आणि जरी तो त्याच्या कॅटेगरीपेक्षा जर ओपनमध्ये जागा चांगल्यात बघून भरला तर तो ओपनमध्ये जाऊ शकतो. त्यानंतर दुसऱ्या नंबरला येणार की 125 वाला विद्यार्थी. आता 125 वाल्या विद्यार्थ्याला खूप चान्स आहे तिथे लागण्याचे, कारण हा विद्यार्थी तिकडे जाऊ शकतो आणि 125 वाला आपल्या कॅटेगरीमध्ये लागू शकतो. परंतु मित्रांनो, 125 वाला सुद्धा विद्यार्थी कधी ओपन मध्ये सुद्धा जाऊ शकतो, कारण तिथल्या पेपरावर अवलंबून आहे. पेपर हार्ड आला तुम्हाला मार्क, तुमचे मेरिट कसे लागतात. तुम्ही 125 घेणारा विद्यार्थी आपल्या कास्टमधून पण लागू शकतो किंवा ओपन मधून सुद्धा लागू शकतो. जर ओपनच्या जागा जास्त असतील तर तुम्ही तिथं फॉर्म बघून भरला तर तुम्हाला ह्याच्यामध्ये ओपनमध्ये जाण्याचे खूप सारे चान्सेस आहेत मित्रांनो. भरपूर ठिकाणचे मेरिट 125 ओपनच्या सुद्धा लागू शकतात. आता बघा, मी तुम्हाला आणि सांगणार आहे की तुम्ही ओपनच्या जागा बघून कशा भरायच्या. तर हे जर 125 बी असतील तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आणि वेळ भेटेल ह्याच्यात सुद्धा प्लस करण्यासाठी. त्यानंतर बघा मित्रांनो, 115 मार्क असणारे तिसऱ्या नंबरला येणार आहे. 115 मार्क असणारे, तर 115 मार्क असणारे विद्यार्थी सुद्धा त्यांनी त्यांच्या जिल्ह्यात फॉर्म भरू शकतात. पण मित्रांनो, ह्यांनी थोडी मेहनत करणं गरजेचे आहे, कारण ह्यांना इथं वाढवायला पाहिजे मार्क. कारण तुम्ही 115 मार्क, समजा तुम्ही 115 मार्काला तुमच्या जिल्ह्यामध्ये लागचाल, पण इथं तुम्ही तुमची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे लेखीला किंवा ग्राउंडला. काही जणांचे आता जर वाटलं की बाबा माझं आता ग्राउंड वाढणार नाही, 45 पेक्षा जास्त तर मी घेऊ शकत नाही ग्राउंडला, तर तुम्ही लेखीमध्ये वाढवलं पाहिजे. लेखीमध्ये 5-10 मार्क तुमचे वाढले पाहिजे तर तुम्हाला चान्सेस आहेत. म्हणजे मित्रांनो, तुम्ही 50%, तुमचे चान्सेस 50-50% आहेत. आता त्यानंतर बघा, 35 मार्क तुम्हाला ग्राउंडला येत आहेत, 70 मार्क तुम्हाला लेखीला येत आहेत, तर मॅडम आम्ही छोट्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलं पाहिजे का? म्हणजे जेणेकरून कमी जागा ज्या जिल्ह्यामध्ये आहेत तिथे आम्ही फॉर्म भरलं पाहिजे का, आम्ही लागू का? तर मित्रांनो, ह्यांचे चान्सेस खूप कमी आहेत. पण जर तुम्ही मेहनत करायचं ठरवलं, 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला तुमचे जर वाटत असेल की मी ग्राउंड आणि लेखी कव्हर करेल तर तुम्ही भरू शकता. अन्यथा तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहेत, म्हणजे आपण मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहेत तिथं तुम्ही भरू शकता आणि तिथं तुम्हाला चान्सेस भेटू शकतात, कारण तिथंपर्यंत तुम्हाला वेळ भेटतो.
वेळ भेटल्यानंतर तुम्ही चांगली तयारी करसाल आणि ह्याच्यामध्ये तुमचे मार्क वाढून जाते. तर बघा, ह्या तिघाला तर चान्स आहे. आता बघा, तुम्हाला किती मार्क तुमच्या जिल्ह्यामध्ये पडत आहेत किंवा ग्राउंडमध्ये पडत आहेत आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये भरायचं आहे का. हे जे आहेत 135 वाले, तर बिंदास तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये भरू शकता, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला 35, 45, 70 मार्क, 75 पडत असतील तरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात फॉर्म भरू शकता, पण तुम्हाला थोडी मेहनत करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर 35 90 असेल, तुम्ही 35च्या 90, 85, 40च्या दरम्यान असाल तर तुम्ही 120 किंवा 25 वाले असाल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. तर बघा, आता जाग्यावर सुद्धा डिपेंड आहे मित्रांनो. आता एवढा आहे मी फॉर्म भरीन माझ्या जिल्ह्यात, पण तुमची जागा कशी आहे, जागेवर सुद्धा महत्वाचं आहे. मग जागा तुम्हाला किती पाहिजेत तुमच्या जिल्ह्यामध्ये भरण्यासाठी आणि एवढे मार्क तुम्हाला येत असतील तर त्या जिल्ह्यात जागा कशा पाहिजे, तुम्ही कशा भरून बघितल्या पाहिजे. बघा, तुम्ही SC कास्टचे आहेत आणि तुम्हाला बघा तुम्हाला 135 वाला तुमच्या कास्टमध्ये विद्यार्थी आहे आणि शेवट समजा 125 वाला एक विद्यार्थी आहे. आता आपण इथलंच घेऊ म्हणजे तुम्हाला लगेच समजेल उदाहरणामध्ये. एक मुलगा आहे 115 वाला. आता बघा, तुम्ही SC मध्ये 2 जागा आहेत. आता तुम्ही हे 3 मुलं टॉपवर आहेत. आता बाकीच्यांना कमी मार्क आहेत, समजा कमी आहेत, मग तुम्हाला 2 मुलं घ्यायचे आहेत. मग हा मुलगा जो आहे, आता काय होणार, ओपन मध्ये जेव्हा फॉर्म भरतात मुलं, ते ओपन मधले सुद्धा कॉम्पिटिशन मध्ये ओपनचे पण असतात आणि बाकीच्या कास्टमध्ये ज्यांना जास्त मार्क भेटतील, जे ओपन सोबत कॉम्पिटिशन करू शकेल ते सुद्धा ओपन मध्ये जाणार. मग त्याच्यासाठी ओपनच्या जागा कशा भरतात बघा. आता ते ओपनला तर असतात, आता आपण भरपूर वेळेस बघतो ओपनच्या जागा दुसऱ्या कास्टचेच मुलं खाऊन जातात. मग नेमकं काय होतं तर ज्या मुलांना जागा जास्त आहे ते ओपन मध्ये जातात. आता समजा OBC मध्ये 6 जागा आहेत, OBC मधले बघा 3 मुलं आहेत, जे 3 मुलं गेले ओपन मध्ये. त्यानंतर EWS मधले एक मुलगा गेला समजा ओपन मध्ये. आता SEBC मधले समजा तो पण एक मुलगा गेला. आता इथं NTC NTD आहेत, त्याच्यातला पण एक गेला समजा. आता ST मध्ये तर ST मध्ये आपण एकच घेतलंय. आता ST मध्ये बी असेल तो पण जाऊ शकता, आपण त्याच्यामध्ये एक घेतले. त्याच्यासाठी बघा आता इथं किती झाले, 3 1 4 आणि 5, किती टोटल झाली आपली 5. आता बाकीचे बघा, आता SC मध्ये 2 राहिले. मग हा SC मध्ये 2 राहिले तर यांना जास्त मार्क पडले 5 जणाला, त्यांना 135 मार्क पडले समजा, 140 मार्क पडले काही जणांना, ते गेले ओपन मध्ये. आता मग आता ह्यांना 135 मार्क आहेत, ही SC चे आहेत, हे सुद्धा गेले ओपन मध्ये, 135 असल्यामुळे ओपन मध्ये गेले. मग त्यानंतर किती झाले? दोन. मग ओपनचे काही आले तरी ओपनला जागा आहेत 15 असल्यामुळे आणि जागा आहेत तरी 125 वाले, 130 वाले, 125 पर्यंत मेरिट समजा लागलं ओपनचं. आता 130 मध्ये आले, 125 पर्यंत ओपनचं मेरिट लागलं. त्यानंतर हे दोन्ही जे विद्यार्थी आहेत, हे दोन्ही मुलं हे ओपन मध्ये निघून गेल्यानंतर इथं पहिला राहिला कोण? हा वेटिंगला होता मित्रांनो. हा मुलगा जो वेटिंगला असणारा पहिल्या नंबरला लागला. किती? 115, 115 वाला लागला. आता त्यानंतर बघा, 113 वाला असेल किंवा 114 वाला असेल, हे दोन. मग ह्याचा फायदा का झाला, कसा झाला की हा लागला नसता, हा वेटिंग मध्येच राहिला असता, पण ह्यांनी मार्क जास्त घेऊन ओपन मध्ये गेले, त्यामुळे हा मुलगा, हे दोघं लागले. मग बघा, त्याच्यासाठी मी म्हणते, तुम्ही जागा तुमच्या बघते वेळेस तुमच्या जागा किती आहेत आणि ओपनच्या किती आहेत ह्या बघून भरा. आता बघा, इथं समजा आपण धरलो की इथं ओपनच्या जागा मित्रांनो कमी आहेत. ओपनच्या जागा आपण कमी धरल्या, आपण 10 धरल्या ओपनच्या जागा. इथं इथं ओपनच्या जागा आपण 10 धरल्या. मग त्यानंतर 10 मध्ये बघा, बाकीचे आले 5 आणि बाकीचे ओपनचे 5 लागले त्याच्यामध्ये आणि ह्या कास्टमधून सगळे 5 लागले, मग किती? 10 होऊन गेले. मग आता बघा, मेरिट कमी लागेल का जास्त लागेल? तर ऑलरेडी तिथं जास्त लागेल. मग हा 135 वाला जर ओपन मध्ये गेला, 125 वाला नाही गेला, 125 वाला आपल्याच कास्टमध्ये राहिला. हा तर लागणार, हा तर लागणार, ह्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण 114 वाला कटणार मित्रांनो. 115 वाला लागेल तो दुसऱ्या नंबरला, 115 वाला लागेल, पण 114 वाला कटणार. त्याच्यासाठी तुम्ही जेव्हा फॉर्म भरता, इथं किती फायदा आहे बघा. तुम्ही जर ओपनच्या जागा बघून फॉर्म भरला तर 114 वाला लागत आहे. ओपनच्या जागा बघून जर तुम्ही फॉर्म नाही भरला तर 114 वाला लगेच कटतो मित्रांनो तिथून. तिथं तुम्हाला नुकसान आणि फायदा इथं आहे. कारण सगळे विद्यार्थी असं करतात की आपण ओपन मध्ये आपली कास्ट आहे, ह्या कास्टला एवढ्या जागा आहे, तिथं बघतात, इथं सोडूनच देतात डायरेक्टली. हे खूप कमी विद्यार्थी बघतात. कारण हे कमी विद्यार्थी बघतात, कारण ज्यांना अनुभव आहे असेच विद्यार्थी बघतात. तर तुम्ही नवीन असाल तर हा नक्की बघा किंवा ज्यांना माहिती नसेल तर हे ओपनचे सुद्धा मार्क बघणं खूप गरजेचं आहे. इथं जेवढ्या ओपनच्या जागा जास्त असतील तेवढं तुमचं मेरिट खाली येईल आणि तुम्हाला फायदा होईल. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला खूप खूप चांगला फायदा होणार आहे आणि तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये लागण्याचे चान्सेस खूप सारे आहेत. आता त्यानंतर बघा, तुम्ही 40, 45, 35 अशा मार्काचे सांगितलं म्हणत असाल, पण ज्यांना ह्याच्यापेक्षा एक दोन मार्क जास्त कमी असतील आणि त्यांची तयारी करण्याची जर त्यांच्यामध्ये जर मानसिकता असेल तर तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता.